नगरपालिकेचे माजी उपनगराध्यक्ष, युवा नेतृत्व कुलदीपक शेंडे यांनी जुलै 20 रोजी शिवसेना पक्षात प्रवेश केला. त्यावेळी उपस्थित राज्याचे फल उत्पादन मंत्री भरत गोगावले व मावळचे खासदार श्रीरंग आप्पा बारणे तसेच कर्जत खालापूरचे आमदार महेंद्र थोरवे यांच्या उपस्थितीत श्री समर्थ मंगल कार्यालय येथे झालेल्या भव्य मेळाव्यात शेकडो कार्यकर्त्यांसह हा पक्षप्रवेश पार पडला. कुलदीपक शेंडे यांच्यासोबत त्यांचे सहकारी मित्र दिलीप जाधव, राजू घोसाळकर, संदीप पाटील व अनेक कार्यकर्त्यांचा पक्षप्रवेश झाला. या पक्षप्रवेशामुळे खोपोलीमध्ये शिवसेनेची ताकद वाढली असून आगामी नगरपरिषद निवडणुका पार्श्वभूमीवर शिवसेना अधिक मजबूत होत असल्याचे दिसून येत आहे. कुलदीपक शेंडे हे माजी नगराध्यक्ष रामदासजी शेंडे यांचे पुत्र असून शहराच्या सर्वांगीण विकासासाठी विविध उपक्रम, नागरी सुविधा आणि संवाद यातून त्यांनी प्रभावी कामगिरी बजावली आहे. त्यांच्या नेतृत्व कौशल्यामुळे त्यांना खोपोली विश्वासार्ह लोकप्रतिनिधी म्हणून ओळखले जाते. खासदार बारणे यांनी यावेळी बोलताना सांगितले की फक्त थोरवे यांच्या नेतृत्वात कर्जत खालापूर मतदारसंघात सर्वाधिक विकास कामे झाली आहेत. पक्षप्रमुख महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांना देखील त्यांच्या कामाची दखल आहे. मंत्री भरत गोगावले यांनी मतदारसंघातील विकास कामांसाठी आमदार थोरवे यांचे खंबीर नेतृत्व सर्वसमावेशक आहे हे स्पष्ट करून त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहण्याचे आवाहन केले. आमदार महेंद्र थोरवे यांनी आपल्या भाषणात सांगितले, शिवसेना संघटना आणखी मजबूत करण्याचे काम कार्यकर्त्यांना दिले. ही केवळ पक्षप्रवेशाची सुरुवात आहे. आगामी निवडणुकीत खोपोली नगरपरिषदेवर शिवसेनेचा भगवा पुन्हा फडकवण्यासाठी शिवसैनिकांनी तयारीला लागा. महायुतीमधून विधानसभेपासून सुरू झालेली असंतोषाची लाट आता स्थानिक स्वराज्य संस्थांपर्यंत पोहोचवत असल्याचे दिसत आहे. आगामी निवडणुकीत नगराध्यक्ष महायुतीतील तिन्ही पक्ष वेगवेगळे उमेदवार उभे करतील अशी शक्यता आहे. अशा वेळी उमेदवारी न मिळालेल्या इच्छुकांनी दुसऱ्या मित्र पक्षाकडे वळण्याचा मार्ग धरल्यास कुलदीपक शेंडे यांचा शिवसेना प्रवेश धनुष्यबाण चिन्हासाठी रणनीती मानली जात आहे. सम्राट मराठी LIVE साठी शिवाजी जाधवसह ब्युरो रिपोर्टर, खोपोली.